बासुंदी बनवायची पण झटपट तयार होणारी, म्हणजे दूध आटवायला नको, टेस्टमध्ये देखील कॉम्प्रोमाइज नको, मग ही रेसिपी नक्की पहा. फक्त 10 मिनिटात आपण बासुंदी बनवणार आहोत, तीही छान दाटसर अशी आणि टेस्ट एवढी भारी आहे की तुम्ही एकदा खाल ना तर पुन्हा पुन्हा बनवाल. तर लगेच रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसंच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. लगेच ही बासुंदी कशी बनवायची हे आपण पाहूयात. तर बासुंदी बनवण्यासाठी मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. बासुंदी बनवण्यासाठीचं भांडं आपल्याला पसरट घ्यायचं आहे, म्हणजे जास्त वेळ लागत नाही बासुंदी बनवायला. आणि आता आपल्याला या कढईत थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे दूध खाली लागत नाही. आणि त्यानंतर मी आता यात 1 लिटर दूध गाळून घेतलेलं आहे. आता लगेच गॅस चालू करायचा आहे आणि या दुधाला उकळी आणून घ्यायची आहे. आपल्याला दुधाला छान उकळी आलेली आहे. आता दूध उकळल्याच्या नंतर आपल्याला परत 1-2 मिनिट हे व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे आणि दूध असं सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर मग दूध उतू जाऊ शकतं, खाली जाऊ शकतं. आता दूध उकळवून घेता घेता लगेच आपल्याला गॅसवरती दुसरी कढई ठेवायची आहे आणि यात आपल्याला 0.75 कप साखर घालायची आहे. आता आपल्याला कॅरमल सिरप बनवायचे. कॅरमलमुळे बासुंदीला खूप छान टेस्ट येते, तसेच कलरही छान येतो. त्यामुळे आपण बासुंदीत डायरेक्ट साखर न घालता कॅरमल सिरप बनवून घालणार आहोत. आता साखर मेल्ट व्हायला वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस आताच करायची आहे. साखर अशी पसरवून घ्यायची आहे, म्हणजे ही लवकर मेल्ट होते. तसेच गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आहे, नाहीतर हाय ठेवली तर हे जळून जाऊ शकतं. आता लगेच आपल्याला एका वाटीत एक छोटा चमचा भरून कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे आणि त्याची अशी स्मूथ पेस्ट बनवायची आहे. ही बनवलेली कॉर्नफ्लोअरची पेस्ट आपण साईडला ठेवूयात. तसेच ही कढई देखील दुसऱ्या बर्नरवरती आपल्याला एकदम लो फ्लेमवरती साईडला ठेवायची आहे. आता लगेच आपण दुधाकडे वळूयात. दूध 2 मिनिट मी व्यवस्थित छान उकळून घेतलेलं आहे. आता बासुंदीला दूध आटवलं जातं, पण आपण दूध जास्त आटवणार नाही आहे, त्यामुळे बासुंदीची टेस्ट कमी नको व्हायला, यासाठी आपल्याला यात 100 ग्रॅम खवा घालायचा आहे. खवा घातल्यामुळे याला टेस्टही छान येते, दाणेदार बासुंदी तयार होते, तसेच छान दाटसर देखील होते. खवा आता दुधात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि 1 मिनिटभर दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. 1 मिनिट दूध उकळवून घेतल्याच्या नंतर आपल्याला काही केशरचे धागे घालायचे आहे आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. मी काजू आणि बदाम घातलेले आहे. ड्रायफ्रूट्स या स्टेजला घालायचे आहे, म्हणजे हे दुधासोबत व्यवस्थित थोडेसे शिजले जातील आणि छान मऊ लागतील खायला नंतर. आता ह्या सर्व जिन्नस दुधात व्यवस्थित मिक्स करून घेतल्या की हे आता आपल्याला 4 ते 5 मिनिट व्यवस्थित छान उकळवून घ्यायचं आहे, आटवून घ्यायचं आहे. तसंच आता आपण जी साखर गरम करायला ठेवली त्याकडेही व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे, नाहीतर आपली साखर करपू शकते आणि त्यामुळे मग कॅरमल खराब होऊ शकतं, बासुंदीलाही एक वेगळा वास लागू शकतो. गॅसची फ्लेम लो असल्यामुळे मध्यभागी हीट लागते, तर मध्ये अशी साखर मेल्ट व्हायला सुरुवात झाली, त्यामुळे साईडची साखर देखील आपल्याला यावरती अशी पसरवून घ्यायची आहे, म्हणजे हिला देखील उष्णता लागून ही मेल्ट व्हायला सुरुवात होईल. तोवर लगेच आता आपण जी कॉर्नफ्लोअरची पेस्ट बनवलेली आहे ती आपल्याला या दुधात घालायची आहे. थोडी थोडी पेस्ट घालायची आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
राहिलेली सर्व पेस्ट यात मी घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता दूध आटवणं आणि कॅरमल बनवणं तुम्हाला जर दोन्ही सोबत होत नसेल तर तुम्ही अगोदर कॅरमल बनवून ठेवू शकता आणि त्यानंतर ही बासुंदी बनवून घेऊ शकता. पण एवढं काही अवघड नाही आहे. साखर मेल्ट व्हायला वेळ लागतो, त्यामुळे फक्त दुसऱ्या गॅसवरती आपल्याला साखर कढईत पसरवून ठेवायची आहे आणि त्याकडे अधूनमधून लक्ष द्यायचं आहे. साखर आता अशी मेल्ट व्हायला सुरुवात झाली, तुम्ही पाहू शकाल, आणि याला हलकासा कलर यायला देखील सुरुवात झाली. आता याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, नाहीतर ही साखर जळू शकते. तसेच दूध आपल्याला 4-5 मिनिट आटवून घ्यायचं आहे, पण त्याकडे एवढे लक्ष द्यायची गरज नाही, त्याला अधूनमधून हलवत राहायचं आहे. साखर बऱ्यापैकी मेल्ट झालेली आहे आणि याला असा ऑरेंज कलर आला आहे, तुम्ही पाहू शकाल. आता यापेक्षा अजून थोडासा डार्क कलर आपण करून घेऊयात. साखर जास्त जाळायची नाही आपल्याला. हे कॅरॅमल जर जास्त जळालं तर मग बासुंदीला असा कडसर वास येतोय. साखर व्यवस्थित मेल्ट झाली. हे कॅरॅमल जास्त जळायला नको यासाठी मी यात थोडंसं पाणी घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता तुम्हाला असं वाटेल की हे गोळे झाले म्हणजे हे खराब झालं, तर नाही, हे नंतर मेल्ट होऊन जातं, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. अजून यात थोडंसं पाणी घालते मी आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. हे साखरेचे गोळे असे आपल्याला फोडून घ्यायचे आहे आणि याला जशी गॅसची फ्लेम लागत जाते तसं तसं हे वितळत जातं, तुम्ही पाहू शकाल. साखर आपली छान मेल्ट झालेली आहे आणि नाही झाली तरी काहीच हरकत नाही, बासुंदीत ही मेल्ट होऊन जाते, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. कॅरॅमल आपलं रेडी आहे. गॅस बंद करते मी. कॅरॅमल बनवून घेईपर्यंत दूधही आपलं 4-5 मिनिट व्यवस्थित उकळलेलं आहे. यात आता आपल्याला इलायची पावडर घालायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि बनवलेलं कॅरॅमल घालायचं आहे. कॅरॅमल दुधात व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि आता परत दूध आपल्याला 2-3 मिनिट छान उकळवून घ्यायचं आहे, आटवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे, म्हणजे मध्यम फ्लेमवरती हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. कॅरॅमल घातल्यामुळे दुधाचा कलर छान चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकाल.
कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे बासुंदीला छान क्रिमी टेक्स्चर येतं आणि ही घट्ट व्हायला देखील मदत होते. आता आपण यात कॉर्नफ्लोअर घातले तर हे आपल्याला जास्त घट्ट करून घ्यायची गरज नाही, कारण बासुंदी थंड झाल्याच्या नंतर अजून घट्ट होते. आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. कलरही छान आला आहे, कन्सिस्टन्सीही परफेक्ट आहे. तर लगेच गॅस बंद करते मी आणि ही बासुंदी थोडीशी थंड करून घेते.
बासुंदी थंड झाल्याच्या नंतर पिस्ता आणि बदामचे काप घालून मी अशी छान सजवली आहे आणि किती सुरेख दिसते तुम्ही पाहू शकाल. कलरही एकदम परफेक्ट आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून तुम्हाला पाहिजे तशी बासुंदी सजवू शकता. बासुंदीला टेक्स्चर किती छान आले तुम्ही पाहू शकाल. एकदम छान क्रिमी मलाईदार दाणेदार बासुंदी आपली तयार आहे. किती सुरेख दिसते तुम्ही पाहू शकाल आणि जेवढे दिसायला छान दिसते खायला त्यापेक्षा भन्नाट लागते. तसेच आपल्याला दूध जास्त आटवून घ्यायची गरज नाही.
नाहीतर बासुंदीला 30 ते 35 मिनिट दूध आटून घेतल्याच्या नंतर असं टेक्चर येतं. तसेच बासुंदी कमी देखील होते. इथे आपली कमी वेळेत कमी मेहनतीत जास्त बासुंदी तयार होते आणि टेस्ट एवढी भारी आहे की 5-6 वाट्या देखील कमी पडतील. तर या पद्धतीने बासुंदी तुम्ही नक्की बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आणि जाता जाता कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.